डोंबिवलीकरांसाठी डोंबिवलीकरांनी तयार केलेला पॅथॉलॉजीमधील डिजिटल क्रांती म्हणजे माय स्वानंद ॲप. डॉक्टर पूर्वा राणे सुर्वे आणि स्वानंद पॅथॉलॉजी लॅबोरेटरी टीमने माय स्वानंद ॲपची निर्मिती केली आहे. या ॲपचा अनावरण सोहळा शहरातील प्रख्यात बालरोगतज्ञ डॉक्टर उल्हास कोल्हटकर व कल्याण डोंबिवली महानगरपालिका उपमहापौर राहुल दामले यांच्या हस्ते झाला. ब्लॉसम स्कूल सभागृहात संपन्न झालेल्या या सोहळ्यासाठी डोंबिवलीकरांनी मोठी गर्दी केली होती. या ॲपमुळे लॅब चाचण्या, पॅकेजेस बुक करणे, अहवाल ऑनलाईन पाहणे, आरोग्य ट्रॅकिंग साधणे याचबरोबर तज्ज्ञांचा सल्ला असे महत्त्वपूर्ण फायदे होणार आहेत. माय स्वानंद ॲपची झलक पाहिल्यानंतर पाहुण्यांसह डोंबिवलीकरांनी डॉक्टर पूर्वा राणे सुर्वे आणि स्वानंद पॅथॉलॉजी लॅबोरेटरी टीमचे कौतुक केले आहे.
नमस्कार. आज आपण इथे स्वानंद पॅथॉलॉजी लॅबोरेटरी डोंबिवलीची जी आहे त्याच्या एका वेगळ्या वैशिष्ट्यपूर्ण ॲपच्या उद्घाटनाकरता आपण इथे सगळेजण जमलो आणि नुकतंच त्याचं उद्घाटन झालेलं आहे. या ॲपचं वैशिष्ट्य म्हणजे ते युजर फ्रेंडली तर आहेच, पण त्याच्यातनं सगळ्या रुग्णांना विविध प्रकारची माहिती मिळण्याची सुद्धा सोय आहे. आताचं युग जे आपलं आहे ते तंत्रविज्ञान आधारित आहे. आज सकाळी उठल्यापासून आपण संध्याकाळपर्यंत ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि झोमॅटो अशा विविध माध्यमातून घरपोच डिलिव्हरी आपल्याला सगळ्या गोष्टींची सवय लागलेली आहे. या पार्श्वभूमीवरती आज आपल्याला पॅथॉलॉजी टेस्ट यासुद्धा घर बसल्या या ॲपच्या माध्यमातून आपल्याला करून घेताना येतील किंवा त्या त्या डॉक्टर्सना, त्या त्या तंत्रज्ञानांना आपल्याला बोलवताना येतील. आणि दिवसेंदिवस सिनियर सिटीजनची पण संख्या वाढत चाललेली आहे किंवा पॅथॉलॉजीची संख्या वाढत चाललेली आहे की अनेक रुग्णांना डायबिटीस, हायपरटेन्शन, ऑटोइम्युन डिसीज अशा प्रकारच्या विविध व्याधींनी ग्रस्त आहेत. तर त्यांना एक घरपोच जर डिलिव्हरी मिळाली किंवा त्यांची अपॉइंटमेंट जर बुक करताना आली तर ती सगळ्यात मोठी सुविधा उपलब्ध होईल. आणि मला असं वाटतं की डॉक्टर पूर्वा राणे यांनी ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून एक अतिशय सुंदर अशा प्रकारचं ॲप डेव्हलप केलेलं आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील की जास्तीत जास्त लोकांनी या ॲपचा उपयोग करावा आणि आपल्या पॅथॉलॉजी टेस्ट ज्या ज्या वेळेला डॉक्टर सांगतील त्या त्या वेळेला करून तंदुरुस्त राहण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.
डॉक्टर पूर्वा राणे सुर्वे. मी स्वानंद पॅथॉलॉजी लॅबोरेटरी डोंबिवलीची संस्थापिका आहे. आजच आमच्या माय स्वानंद या वेब ॲपचं उद्घाटन झालेलं आहे. माननीय डॉक्टर उल्हास कोल्हटकर सरांच्या हस्ते आम्ही हे आज लॉन्च केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये कन्व्हिनियन्स आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या घरून सगळ्या टेस्ट बुक करू शकतात आणि तुमचे रिपोर्ट्स पण सगळे ॲपमध्ये येतील.
तर हे एक आणि अजून पण बरेच फीचर्स असलेलं हे ॲप आहे. तर माझं सगळ्यांना आवाहन आहे की तुम्ही हे ॲप डाउनलोड करा, ते यूज करा आणि तुमचे अभिप्राय नक्की आम्हाला कळवा. आणि आमचं प्रोसेसिंग युनिट नेहरू मैदान मेन गेटच्या समोर आहे, तुम्ही तिथेही येऊ शकतात. मला सगळ्यांचे आशीर्वाद आणि प्रेम असंच लाभू देत हीच अपेक्षा आहे. Thank you so much.